योगी साहेब ज्याला येत आहेत महाराष्ट्रामध्ये, त्याला त्यांच्याबरोबर सुद्धा पूर्ण एक दिवस राहण्याची जबाबदारी माझ्यावर होती, पण ती सुद्धा नाकारून मी राणेसाहेबांसाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राहतोय, कारण ते आवश्यक आहे. एका सिंधुदुर्गच्या सुपुत्राने ज्यांनी महाराष्ट्राचं नेतृत्व केलं, ज्यांनी भारतामध्ये 5व्या क्रमांकाचा मंत्री म्हणून नेतृत्व केलं, आज सिंधुदुर्गवासीय त्यांना जर निवडून आणू शकले नाहीत तर खऱ्या अर्थाने येणारा काळ आपल्याला माफ करणार नाही. कारण ही मंत्रिपदं स्वतःची नसतात. मंत्री कोण आमदार झाला म्हणून मंत्री होत नाही किंवा कोण खासदार झाला म्हणूनही मंत्री होत नाही. मंत्री हे त्याच्या भाग्यामध्ये लिहिलेलं असतं आणि ते मंत्रिपद त्यांचं स्वतःचं नसतं, ते आपल्या भागातल्या जनतेचं असतं आणि त्याच्यामुळे जनतेसाठी त्याचा वापर झाला पाहिजे. मला मनापासून वाटतं की संघर्ष माझासुद्धा राणेसाहेबांच्या बरोबर झाला, पण व्यक्तिगत संघर्ष कधीही असता कामा नये आणि जे काय काम करायचं ते राज्याच्या हिताचं आणि ते रिजनच्या हिताचं झालं पाहिजे. आज कोकणी मनुष्य म्हणून आपल्याला गर्व असला पाहिजे की आमचा एक सहकारी, आमचा एक ज्येष्ठ नेता हा केंद्रामध्ये मंत्री आहे आणि तो आपल्या कोकणासाठी काहीतरी करू शकतो आणि मग त्याच्यापासून लोकांना वंचित करायचं का, हा निर्णय मतदारांनी घेतला पाहिजे. लोकांना भावना प्रदान केलं जातं आणि त्या पेटलेल्या आगीवर आपली पोळी भाजून घेणं हे खऱ्या अर्थाने राजकारणाच महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे. उबाठाचं राजकारण सुद्धा तेच आहे. मी त्यांच्यावर काम केलेलं आहे, मला त्यांच्याबद्दल आदर आहे, परंतु ज्या प्रकारे सहानुभूतीचं राजकारण ते करायला प्रयत्न करतायत ते राज्याच्या अजिबात हिताचं नाही. राज्याची प्रगती झाली नाही झाली तरी चालेल, परंतु आमचं राजकारण चाललं पाहिजे. ही भूमिका व्यक्तिशः मला मान्य नाही, राजकारणात असलो नसलो तरी मान्य नाही. आणि एक कोकणी मनुष्य म्हणून मला स्वतःचा आणि माझ्या कोकणाचा अभिमान आहे. कोकणी मनुष्य कधीही लाचार होत नाही. कोकणी मनुष्य सडेतोड असतो, परंतु कोकणी मनुष्य दुसऱ्याचं मानसुद्धा ठेवतो, दुसऱ्याचा मान ठेवतो. आम्ही जर तुमच्याकडे काय मागत नाही मग तुम्ही कशाला आमच्याबद्दल अशा प्रकारे वागता, हा प्रश्न माझ्या नेहमी मनामध्ये येतो. शिवसेना कोकणी माणसाने घडवली, बाळासाहेबांच्या खांद्याला खांदा लावून बाळासाहेबांच्या पाठीमागे राहून या कोकणी माणसाने घडवली. 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये एकही काम तुम्ही कोकणासाठी करू शकला नाही. कुठल्या अधिकाराने तुम्ही कोकणामध्ये येता, कुठल्या अधिकाराने तुम्ही राणेंना पराभूत करा म्हणून सांगता? शेवटी कोकणी माणसांनी ह्याला बळी पडता कामा नये आणि बळी पडलं तर कोकणाच्या विकासाच्या चाललेल्या घोडदौडीला एका अर्थाने तो लगाम ठरेल. आणि म्हणून राजकारणात असलो नसलो तरी कोकणी असल्याचा मला गर्व आहे, कोकणी असल्याचा सार्थ अभिमान आहे. परंतु आम्ही कधी गर्व आमच्या डोक्यामध्ये जायला देत नाही, अभिमान कधी डोक्यात जायला देत नाही. आमचे पाय नेहमी जमिनीवर राहतात आणि आम्ही जे काय करतो हे आमच्या लोकांच्या हितासाठीच करतो. हिताचे निर्णय घेऊ शकले नाही आणि आम्हालाच जर नावं ठेवत असाल तर आम्हालासुद्धा लोकांना समजावून सांगितलं पाहिजे. तेवढा वेळ माझ्याकडे नाही आहे. खरं तर इथं फिरण्याऐवजी मी जर मुंबईला राहून माझ्या प्रेस घेतल्या असत्या तर मी केवढी तरी जागृती ही महाराष्ट्रामध्ये करू शकलो असतो. परंतु अजून वेळ गेलेली नाही आहे. 7 तारीखला ज्याला हे मतदान संपेल, अवश्य 8 पासून माझ्या प्रेस कॉन्फरन्सेस सुरू होतील आणि जे जे काय महाराष्ट्रामध्ये घडलं त्याचं ॲनालिसिस एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून 100% मी महाराष्ट्रातल्या जनतेसमोर नेईन आणि महाराष्ट्राला विकासापासून जाण्यात अडथळा निर्माण करणाऱ्या सर्व प्रवृत्तींना रोखण्यासाठी माझ्यासारखा एक छोटासा कार्यकर्ता जे काय करू शकेल ते करेन आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्रासाठी तीच आमची आदरांजली आणि तेच महाराष्ट्रासाठी केलेलं कॉन्ट्रीब्युशन असेल असं मला वाटतं. आम्ही जे सकाळच्या वेळेला शाळेच्या संदर्भात जो निर्णय घेतलेला आहे तो मुलांच्या हिताच्या दृष्टीने घेतलेला आहे, परंतु त्याच्यामध्ये काही प्रॅक्टिकल डिफिकल्टीज मुंबई, पुणे, नागपूर अशा मोठ्या शहरामध्ये येऊ शकतात असं तिथल्या पालकांचं आणि शिक्षण जे तिथले संस्था आहे, शैक्षणिक संस्था आहे त्यांचं मत आहे. तर या संदर्भात आम्ही याची पडताळणी करू. शेवटी कोणाचीही गैरसोय करणं हा शासनाचा हेतू नसतो. शासन हे शेवटी पालकाच्या भूमिकेमध्ये असतं. लहान मुलांना पुरेशी विश्रांती मिळाली नाही तर त्यांच्या मेंदूवर परिणाम होऊ शकतो. आपण उद्याची पिढी घडवतोय आणि ही पिढी घडवत असताना आपल्याला अत्यंत काळजीपूर्वक या तरुण मुलांना जपायला लागेल आणि ह्यांना सक्षम बनायला लागेल उद्याच्या विश्वाचं नेतृत्व करण्यासाठी. आणि आमची सगळ्यांची तीच इच्छा असते. ह्याच्या पलीकडे कोणाची गैरसोय व्हावं अशी बिलकुल इच्छा नाही. आचारसंहिता संपल्यानंतर लगेच मी मीटिंग बोलवेन आणि या संदर्भात काही जर चेंजेस करायला लागल्या आम्ही निश्चितपणे त्या करू. हे बघा, मला उद्धव साहेबांच्याबद्दल आदर आहे. मी कधीच आजपर्यंत अनादराने त्यांच्याबद्दल बोललेलो नाही आहे. पण आपण कोण आहे, मोदी साहेब कोण आहे, तर थोडं तरी भान ठेवायला लागतं. शेवटी बाळासाहेब कोणाबद्दलही बोलायचे हा बाळासाहेबांचा अधिकार होता. बाळासाहेब हे बाळासाहेब होते आणि त्याच्यामुळे बाळासाहेबांनी एखाद्या माणसाच्या विरोधात जरी बोललं तरी ते लोक त्या स्पिरिटने ते घेत होते. उद्धव साहेबांचं तसं नाही आहे. उद्धव साहेबांनी मोदी साहेबांच्या नावाचा वापर इलेक्शनमध्ये केलेलाच आहे. जर एकटी तुम्ही असं गृहीत धरा की 2014मध्ये युती तुटली नसती, आजसुद्धा शिवसेना मोठा भाऊ म्हणून राहिला असता. महाचुकीचा निर्णय कोणी घेतला, कोणाच्या दबावाखाली घेतला, हे सगळं जनतेला कळलंच पाहिजे. कारण ही मोठी भावाची भूमिका ही महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांना BJPने स्वतः दिलेली होती आणि ते जादा सीट द्यायला तयार होते. जादा सीट दिल्या असत्या आणि त्या एकत्र लढवल्या असत्या, शिवसेना कायमस्वरूपी मोठा भाऊ राहिला असता.
जबाबदारी कोण घेत नाही की हे घडलं, याच्यामध्ये कुठेतरी चूक घडलेली आहे. मिशन 150 का राबवलं महाराष्ट्रामध्ये? गरज होती का त्याची? मिशन 150 ज्यावेळेला तुम्ही जाहीर करता त्यावेळेला एकट्याने 150 सीट जिंकायच्या आणि दुसऱ्या पक्षाला नोव्हेअर करायचा, हा अर्थ त्याच्यामधून प्रेरित होतो. एखादा तरुण मुलगा काय बोलतो ते तुमच्यासारख्या सिनियर लोकांनी ऐकलंच पाहिजे असं बिलकुल नाही. शेवटी झालं काय, ही संघटना उभारली बाळासाहेबांनी आणि मोठ्या भावाची भूमिकासुद्धा दिली गेली बाळासाहेबांना, परंतु चुकीचे निर्णय हे अनेक वेळा घातक ठरतात. तसंच काँग्रेसला बरोबर घेण्याचा निर्णय हा अतिशय घातक आहे आणि ह्या निर्णयाचे परिणाम जर महाराष्ट्रावर आणि मुंबईवर झाले आणि ज्या शक्तींना आजपर्यंत बाळासाहेबांनी दाबून ठेवलेल्या होत्या त्या जर उफाळून निघाल्या तर काळ तुम्हाला माफ करणार नाही.